जिथे सुरक्षा हा प्रत्येक व्यक्तीचा मूलभूत अधिकार असावा, तिथे अशी प्रत्येक घटना जी आपला विश्वास गमावते ती आपल्याला दाखवते की सुरक्षितता आणि न्याय सुनिश्चित करण्यासाठी आपल्याला अजून खूप काम करायचं आहे. कारण अशीच परिस्थिती सध्या महाराष्ट्रावर ओढवलेली दिसत आहे. कारण पुण्यामध्ये घडलेल्या कालच्या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रातून एकंदरीत अशाच प्रकारची परिस्थिती असल्याचे बोलले जात आहे. पुणे हे तसे पाहिले तर सुसंस्कृत शहर म्हणून ओळखले जाते. देशभरातून उच्च शिक्षण घेण्यासाठी अनेक विद्यार्थी पुण्यात येतात. मुंबई, पुणे, नाशिक अशी औद्योगिकरणाची एक त्रिकोणाकृती संरचना निर्माण झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात लोकांचे स्थलांतर तिकडे झाले आहे. त्यामुळे गुन्हेगारीचे प्रमाण वाढतच आहे. या सुसंस्कृत शहराला मागील काही वर्षापासून गुन्हेगारी कारणाचे डोहाळे लागले की काय असे वाटू लागले आहे. पुण्यातून ज्या काही बातम्या येत आहेत त्या खूपच निराशाजनक आहेत. काल त्यात घडलेल्या घटनेमुळे सर्व महाराष्ट्र हादरून गेला. एका सव्वीस वर्षीय तरुणी आपल्या गावी जाण्यासाठी स्वारगेट बस स्टॉपवर थांबली असता एका अनोळखी व्यक्तीने तिला तुमच्या गावची बस येथे लागत नसून मी तुम्हाला तुमच्या गावाकडे जाणारी बस दाखवतो असे मदत करण्याच्या हेतूने तिला तो घेऊन गेला. एस टीमध्ये कोणी नसल्याचे पाहून आरोपीने तिला बसमध्ये बसविले. नंतर त्याने बसचा दरवाजा अचानकपणे बंद केला व तिच्यावर तिथेच त्याने जबरदस्ती केली. हा सर्व प्रकार सकाळी पाचच्या सुमारास घडला. हा सर्व प्रकार घडल्यानंतर महिला सकाळी गावाकडे जात असताना तिने हे सर्व तिच्या मैत्रिणीला फोनवरून सांगितले. तेव्हा मैत्रिणीने तिला पोलीस स्टेशनला जाण्याचा सल्ला दिला. सकाळी पोलिसांनी रिपोर्ट लिहून घेतला आणि संबंधित भागातील C C T V footage check केले असता आरोपीची ओळख पटली असून दत्तात्रय रामदास गाडे असे त्याचे नाव आहे. आरोपीची पार्श्वभूमी ही गुन्हेगारीची असून तो अनेक गंभीर गुन्ह्यात जेलवारी केलेला आहे. गाडे याच्या विरुद्ध पुणे आणि लगतच्या अहिल्यानगर जिल्ह्यात चोरी, दरोडा आणि साखळी चोरीचे किमान सहा गुन्हे दाखल आहेत. दरोड्याच्या गुन्ह्यात अटक करण्यात आलेला तो दोन हजार एकोणावीस पासून जामिनावर आहे. आज सकाळी तरुणीने अत्याचाराची तक्रार नोंदवल्यापासून शहरात शोध सुरू आहे. पोलिसांनी आठ पथके आरोपीच्या मागावर पाठविली आहेत. आरोपीची माहिती देणाऱ्याला योग्य ते बक्षीस पण देण्यात येणार आहे. प्रश्न उभा राहतो तो हा की स्वारगेट बस स्टॉप हा नेहमी गर्दी असलेला भाग आहे. येथे अशी घटना घडते हे सर्वांसाठी चिंतेची बाब आहे. देशातील महिलावर अत्याचाराच्या घटनेत वाढ होत आहे. तसेच या घटनेने दिल्लीत घडलेल्या निर्भया प्रकरणाची आठवण देखील करून दिली आहे, जी आजही समाजात एक जळती व्रण आहे. महिलांच्या सुरक्षेचा मुद्दा आता केवळ एक सामाजिक समस्या न राहता एक राष्ट्रीय चिंता बनली आहे. अजून किती दिवस असे अमानवीय कृत्य घडत राहतील? महाराष्ट्रातून या घटनेवर विविध संतप्त प्रक्रिया उमटत आहेत. राज्यातील कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उभे राहत आहेत.
सुप्रिया सुळे यांनी घडलेल्या घटनेवर पत्रकारांशी बोलताना प्रतिक्रिया दिली. स्वारगेट हा परिसर हा गर्दीचा परिसर असून त्या ठिकाणी अशा घटना घडतात म्हणजे आरोपीला कायद्याची भीती राहिली नाही. पुण्यात दररोज अशा घटना घडत असून गृह मंत्रालय अपयशी ठरले आहे. आरोपीला लवकरात लवकर पकडण्यात येऊन फास्ट ट्रॅकवर हे प्रकरण चालविण्यात यावे अशी मागणी खासदार सुप्रियाताई सुळे यांनी केली आहे. काँग्रेसचे नवनियुक्त प्रदेशाध्यक्ष सपकाळ यांनी या घटनेबद्दल राज्य सरकारला चांगलेच धारेवर धरले आहे. राज्यातील जीवनवाहिनी असलेल्या बसमध्ये असा प्रकार घडणे म्हणजे संताप आणणारी गोष्ट आहे. मुख्यमंत्री हे केवळ भ्रष्ट अधिकाऱ्याला वाचविण्यासाठी प्रयत्नशील आहेत. पुण्यातील या घटनेमुळे कायदा आणि सुव्यवस्थेचे लक्तरे वेशीवर टांगले गेले आहेत. राज्यात लाडकी बहीण म्हणणारे सरकार लाडक्या बहिणीच्या सुरक्षेकडे दुर्लक्ष करत आहे असे आरोप त्यांनी राज्य सरकारवर केले आहेत. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेता अजित पवार यांनी आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून आरोपीला लवकरात लवकर अटक करून कठोर कारवाई करण्यात येईल असे आश्वासन दिले आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आपल्या ट्विटर हँडलवरून असे ट्विट केले की पुण्यातील स्वारगेट बस स्थानकात आपल्या एका भगिनीवर झालेल्या अत्याचाराची ही घटना अत्यंत दुर्दैवी आणि क्लेशदायक अशी आहे. सुसंस्कृत समाजातील सर्वांना संताप आणणारी आहे आणि शर्मेने मान खाली घालायला लावणारी आहे. या गुन्ह्यातील आरोपीने केलेला गुन्हा अक्षम्य असून त्याला फाशीशिवाय दुसरी शिक्षाच असू शकत नाही. मी स्वतः पुणे पोलीस आयुक्तांना या संदर्भात व्यक्तिशः लक्ष घालून तपास करण्याचे, आरोपीला तात्काळ अटक करण्याचे निर्देश दिले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही हा गुन्हा गांभीर्याने घेतला असून पोलिसांना आवश्यक त्या सूचना दिल्या आहेत. पोलिसांकडून आरोपीला लवकरात लवकर अटक केली जाईल आणि त्याला कायद्यानुसार कठोरात कठोर शिक्षा होईल यासाठी राज्य शासन सर्व पावले उचलेल हा विश्वास महाराष्ट्रातील माझ्या तमाम बंधू भगिनींना आणि मातांना देतो. पीडित बहिणीला न्याय, मानसिक आधार, सर्वतोपरी मदत करण्याच्या सूचना महिला व बालविकास मंत्री तसेच राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष यांना देण्यात आल्या आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रतिक्रिया तसेच खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या संतप्त प्रतिक्रियेमुळे या घटनेवर सर्व स्तरावर तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. एकीकडे राज्य सरकार आणि पोलिसांना कठोर कारवाईची आवश्यकता वाटते, तर दुसरीकडे अशा घटनांच्या पुनरावृत्तीला रोखण्यासाठी अधिक मजबूत कायदे आणि उपाययोजना अपेक्षित आहेत. महिलांसाठी सुरक्षा आणि व्यवस्थेचे पुनरावलोकन करणे, त्यात सुधारणा करणे तसेच समाजातील प्रत्येक घटकाला कायद्याची शिकवण देणे आवश्यक आहे. विशेषतः सार्वजनिक ठिकाणी महिलांच्या सुरक्षेसाठी कठोर प्रतिबंधात्मक उपाय लागू करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तुम्ही अद्यापही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या वेळेस नवीन बातमीसह आपल्या चावडीवर. धन्यवाद.